पासून इथं उपोषणाला बसलोय, पण स्थानिक कर्जमाफीसाठी आणि नाफेडच्या संदर्भातलं आहे.
नाफेड कांदा खरेदीतील भ्रष्टाचार.
नाफेडच्या कांदा खरेदीचा विषय आणि स्वामीनाथन आयोग लागू करा आपल्यासाठी आणि सोयाबीन आणि कापूसचा प्रश्न आहे भावासाठी. असे आठ प्रश्न आहे आमचे. पण इथं स्थानिक प्रशासन इथल्या स्थानिक पुढाऱ्यांच्या रिमोटवर चालतंय आणि आजचा 9वा दिवस आहे भाऊ.
कोणी दखल घेत नाही.
आणि कुठल्याच प्रकारे हां हो, धर्मात बरोबर आहे. आणि इथलं स्थानिक पुढं
मुद्दा तो नाफेडचा जे मुद्दा द्या ना.
हां, मी तुम्हाला नाफेडच्या
अधिकाऱ्याचा नंबर वगैरे पाठवा.
हो हो, तुम्हाला नंबर पाठवतो मी.
ते तहसीलदार लेवलची एकही मागणी नाही आहे.
अच्छा.
तर मी शासनाने पत्र पाठवलेलं आहे, त्या सर्वांनी करा बाबा काय.
बर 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 बर.
हो, ते आता ते रात्री पत्र एकूणच लोकांनी मागणी
हां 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 हां. चालेल भाऊ, त्यांचं म्हणणं असं आहे भाऊ का ते कोणी लक्षच द्यायला तयार नाही.